राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा अ, रायगडावर या ठिकाणी अ, संपन्न होत आहे. पूर्ण अ, जगामध्ये, पूर्ण देशामध्येच नव्हे तर पूर्ण जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श एक रयतेचे राजे अ, म्हणून या ठिकाणी त्यांचा उल्लेख केला जातो. प्रत्येकाला हेवा वाटावा, प्रत्येकाला आदर्श वाटावा असा हा राजा अ, होणे नाही. आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा अ, गंगाखेड तालुक्यातील मसला या गावामध्ये अगदी भव्यदिव्य असं शिवस्मारक बांधलेलं आहे, आपण पाहू शकताय. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवस्मारक खरंच अ, प्रति रायगड बघावं बघावं आणि बघतच राहावं असं छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक मसला या गावामध्ये झालेलं आहे.
प्रति रायगड प्रति रायगड
आणि नुकतंच त्यांनी आज अ, शिवराज्याभिषेक सोहळा पूजा करून या ठिकाणी आरती करून त्यांनी संपन्न केले आहे. आज आज आपल्यासोबत या गावचे प्रथम नागरिक सरपंच अ, सरपंच आहेत. काय सांगायचं या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा आता साजरा झालेला आहे?
आ, आमच्या इथं दरवर्षी श- शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतो आहे. यावर्षी बी मोठ्या थाटामाटा साजरा झालेला आहे आणि म, इथून पुढे बी असा साजरा होत राहो हीच अ, आठवड्याला, प्रत्येक आठवड्याला आमच्या इथं आरतीचा कार्यक्रम राहतो आहे दर शुक्रवारी. आ, तसेच शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जागृत राहावे म्हणून आ, आ, आमच्या गावात शिवजयंती साजरी केली जाते.
अ, आणखी काही या गावचे नागरिक आपल्यासोबत आहेत. काय सांगायचं या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा आहे आणि मसला गावामध्ये खरोखरच आज अ, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी पूर्ण गाव आज एकोप्याने एका ठिकाणी आलेलं आहे.
खरं पाहायला गेलं तर खरंच आज स्वराज्याभिषेक सोहळा जर म्हणलं तर खरं जगामध्ये आणि देशामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. त्याचं कारणच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला गेले साडेतीनशे वर्षापूर्वी स्वराज्याभिषेक स्वराज्याभिषेक सोहळा त्यांनी साजरा केला होता. कसा असावा तर आम्ही त्याची सुरुवात गंगाखेड तालुक्यात मसला या गावातील छत्रपती शिवाजी महाराजाचं प्रति रायगड ही अशी आमची इच्छा गावकऱ्याची होती आणि ह्या गावकऱ्यांनी आमच्या ते शब्द पाळला आणि पाच वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये स्मारक प्रति रायगड म्हणून उभं केलेलं आहे. एवढ्या थाटामाटात आज सकाळीच आमच्या गावामध्ये पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं स्वराज्याभिषेक गावकरी सरपंचाच्या वतीनं पूजा करण्यात आली, अभिषेक करण्यात आला आणि गावकऱ्याच्या वतीनं मानवंदना छत्रपती शिवाजी महाराज करण्यात आली. त्याबद्दल आम्ही गाववाल्याच्या वतीनं तुमचे पत्रकार म्हणून आमच्या गावाला भेट दिली त्याच्यात तुम्ही आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो.
अ, आणखी काही अ, नागरिक आपल्यासोबत आहेत. तर या ठिकाणी आठवड्यातून अ, जी काही मानवंदना असते तर कोणत्या कोणत्या गोष्टी आपण करतात जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांना जे अभिप्रेत आहे त्या गोष्टी आपण या गावामध्ये करून गाव एक आदर्श करण्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत.
महाराष्ट्रामध्ये राज्याभिषेक सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ल्यावर संपन्न होत आहे. आमच्याही गावामध्ये मसला या गावामध्ये प्रतिकृती रायगडाची आम्ही निर्माण केलेली आहे आणि आज आमच्या गावामध्येही राज्याभिषेक सोहळा सकाळी पा पार पडला, आरती पार पडली. दर शुक्रवारी राजाची आरती आमच्या गावामध्ये नित्यनेमाने होते. आमचा गाव आदर्श गाव व्हावा हा आमचा उद्देश आहे. आणि राजाच्या बाबतीमध्ये बोलायचं तर जगाच्या पाठीवर असा राजा होऊन गेला की सर्व जाती धर्माचा राजा, न्यायिक राजा, शेतकऱ्याचा राजा, हिंदवी स्वराज्याची स्थापना ज्या राजांनी केली आणि सर्व सर्व जाती धर्माच्या लोकाला सोबत घेऊन न्याय नीती नीतिवान राजा असा हा राजा ह्या जगाच्या पाठीवर होऊन गेला. आमच्या गावामध्ये दर शुक्रवारी आरती होते आणि आदर्श गाव व्हावा असा आमचा उद्देश आहे. आज राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त सर्व गावकरीच्या वतीनं आम्ही ह्या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये सहभागी आहोत.
खरं सांगायला गेलं तर जुलमाच्या काळ्या दगडाला पाझर फोडून छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्याला स्वराज्याची संकल्पनेचं एक स्वप्न दाखवलं होतं, त्या स्वप्नाचं साकार करण्याचा आज एक आनंदाचा क्षण म्हणजे सहा जून रोजी आपल्याला स्वराज्य रा स्वराज्याभिषेक सोहळा छत्रपती शिवाजी महाराजाचा आज ह्या दिवशी संपन्न झाला. त्याचा आनंद उत्सव म्हणून आमच्या गावामध्ये प्रथम नागरिकाच्या रूपाने सरपंचाच्या वतीने हे अभिषेक सोहळा पूर्ण झाला आणि मोठ्या थाटामाटात आम्ही दरवर्षी साजरा करतो.
आणि जयंतीचं स्वरूप कसं असतं गावामध्ये?
जयंतीचं स्वरूप.
जयंतीचं स्वरूप हे गावामध्ये <clears throat> सुरुवातीला एक मीटिंगचं नियोजन असते आणि मीटिंगमध्ये ठरवले जाते अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोण आणि अशा प्रकारे गावगणीस घरागणीस पट्टी लावल्या जाते आणि या पट्टीमध्ये <clears throat> जे काय पाचशे हजार जी पट्टी असते ती पट्टी लावण्यात येते आणि त्या पट्टीच्यानुसार जसं कार्यक्रमाचं नियोजन तीन दिवसाचं असते, गॅदरिंग, भजनाचा कार्यक्रम, मिरवणुकीचा कार्यक्रम, अशा पद्धतीने हे कार्यक्रम व्यवस्थित पार पाडले जातो. आणि एवढ्या उत्साहामध्ये शेवटचं जे मिरवणूक असती भजनी मंडळाच्या तालामध्ये ह्याच्यामध्ये हे अशा प्रकारे नियोजन आम्ही करतो दरवर्षी. आणि ग्रामपंचायतला राज शिवराज्याभिषेकच्या दिवशी सगळ्या ग्रामपंचायतला आदेश दिल्या त्या त्या तवा म्हणजे त्या ह्याच्यापासून तारखेपासून मसला गावामध्ये अतिउत्साहामध्ये ग्रामपंचायतमध्ये शिवराज्याभिषेक साजरे करतो आम्ही.
आज शिव शिवराय अभिषेकानिमित्त गावकरीच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा.
मसला या नगरीमध्ये आदरणीय सरपंच काशीनाथ शिंदे पाटील आणि सर्व गावकरी आम्ही सर्व मिळून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर स्वराज्य दिन मोठ्या थाटात साजरा केलेला आहे.